दादा एकोणतीस तारखेपर्यंत जे मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घेण्याची सरकार शक्यता आहे त्या संदर्भात काय तुम्हाला काही माहिती मिळालेली आहे का किंवा शिष्टमंडळ तुम्हाला माहिती दिलेली आहे का किंवा तुमची काय मागणी आहे मला मंडळाने त्यांचं काही सांगितलेलं नाही त्याबाबत पण मी त्यांना सांगितलं सरसकट बोली त्यांचा एक आमदार साक्षीदार आहे त्यांच्या समक्ष विचारलं मीडिया बांधव सुद्धा साक्षीदार होती सरसकटची मागणी आजपर्यंत आजपर्यंतचे झालेले सगळे गुन्हे दोन पाठीमागचे सगळे ते रद्द करायचे कारण आमचे पोरं नाहीच आहेत त्याच्यात विनाकारण गुंतवलेत कोणीही तिथं दिसत नाही तरी गुंतवलेत काही शेतात काम करणारे गुतवले विनाकारण काही पोरं पुण्याला मुंबईला आहेत ते पोरं शिकाल तिकडे गेले नाव इकडे टाकले हे काम झाले त्याच्यामुळे त्याच्यात आमचे लोक नाही आहेत विनाकारण त्यांना गुंतवले यांनी राजकीय द्वेषापुढे गुंतविले त्या पोराला बाकी काहीच कारण याला गुंतवायला सगळे स्थानिकचे जिल्ह्यातील आमदार जबाबदार त्यांनी स्वतः अगुतवायचं काम केलं त्यामुळे त्यांना सुट्टी नाही केशीला एक माणूस घेत नाही एक महाराष्ट्रातलं केशी झाल्यात याच्याचसाठी केल्या होत्या फडणवीस साहेबांनी की हे घाबरले पाहिजेत खचले पाहिजेत मागे सरकार जितक्या केशी होत्या के तितक्या रागाने उठलेत मराठी आता या नांदेड भागात केशीस केल्यात लातूरला केल्यात बीड जिल्ह्यात केल्यात जालन्यात केल्यात नगर पुणे सगळीकडे महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात गे एकही पोरग मागे का नाही सरकारणार बी नाही चर्चा आहे का तुमच्यापर्यंत आलं नाही माझ्यापर्यंत आलं नाही आणि ते घेतले असले तरी सरसकट पाहिजे बाकीचे आम्हाला मान्य नाही वाढवली तारीख ते तारीख असं पाहायला त्यांनी वाढीली बी आणि नाही वाढीली तारीख किंवा त्यांनी घेतले नाही घेतले तरी आता आम्ही सोडलेली कारण आरक्षण ते देत नाहीत सगळे स्वराची अंमलबजावणी करत नाहीत ते गॅजेट पण घेत नाहीत ते धनगर बांधवाला दहा वर्षापूर्वी त्यांनी आश्वासन दिलं होतं पहिल्या मध्ये आरक्षण देऊ त्यांना एसटीत येऊ देत नाहीत कारण एसटीच्या आरक्षणाला बी धोका दाखवलेत आता अभियानं त्याच्यामुळं त्यांनाही येऊ देत नाहीत ओबीसी आरक्षणाला धोका दाखवलेत त्याच त्यांचे अभियानं सुरू आहेत ते देवेंद्र फडणवीसांनी दरेकरच्या माध्यमातून सुरू केलेले हे अभियान आहेत